अहो, बडवी नका तर तपकीरना डबीमा बोट घालाय ना. राम राम ना.
राम राम.
नाही भाऊ.
बाई लागी राहती बाई.
हा?
बाई लागी राहती ना.
का बरं, माणूस वरी पुरं नाही होत का तुले?
नाही. माणूस नाही, बाईना हात नरम रास.
बडी ना लगेच फिरायचे.
बाईना हात नरम आहे ना.
काय रे भाऊ?
हा?
काय?
बाई लागी राहती म्हणते कामले.
बाई लागी राहती?
मग?
कामले?
हा.
तू वावरवाला आहे का?
हा, शेतकरी, शेतकरी, वावरवाला नाही.
अरे, वावर आणि शेतकरी एकच रे.
एकच रास का?
हा, कोण मुकडदम आहे का?
हा, मला खालचा आहे ना. नाही, नाही, नोकर आहे, नोकर आहे.
म्हणजे
साधारण.
अरे, आजवान मालक आहे.
हा.
मी ते नवरा आहे.
नोकर आहे म्हणा.
नोकर आहे, बड.
नोकर.
अरे, नवरा म्हणत बाई.
नोकर.
पैसे
बाई, कसं काय होणार भाऊ, तुम्ही दोन्ही जण आता मग घरकडे?
आता ना.
बाई, कधी येतच नाही पण तुम्ही.
कोथमीर दिसनी ना, कोथमीर उपाडा लेलेत ना. कोथमीर दिसनी दुरुंग हिरवीगार म्हणते कोथमीर.
म्हणून वावरनी कोथमीर एवढी आवडी गी तुले?
तुना वावरनी.
कोथमीर काय देखस?
हा?
मना मुया देख ना. मांगला वावर मला आईले आपण खालनी पट्टी मा. मुया असा मुया आहे.
मुया आहे?
एकच मुया मा लंबा बुत जाशी मायनल कधी हो?
आम्ही देखा होतात.
हा.
दोन तीन उपाडात पण असं बाहेर घेत.
पाणी, पाणी.
आज तो एक पे ऑर्डर, ऑर्डर, ऑर्डर.
ते कसं आहे, त्या वरना वावरना होतात, या खालना वावर नाही. तर पाणी सोडेल नाही ना, मनीषान बारीक होई जायले त्या.
बाई, एक पे एक मार टाकी रे.
का बरं हो ना?
बाई लागी राहती ना कामले.
बाई कामले लाग राहती का?
मग?
हा, बो, गावमा 250 रुपया रोज चालू आहे बरं.
आमनाकडे 450 रुपये रोज चालू आहे ना. 650 रुपये रोज चालू आहे ना.
गावमा 250 रुपये रोज चालू आहे म्हणतं.
हा?
गावमा 250 रुपये रोज चालू आहे.
मग आमनाकडे 400 रुपये रोज चालू ना.
म्हणजे 50 वाढायचा?
मग 50 वाढायले ना.
बाई, काय? हा, बायको?
हा?
400 रुपये रोज आहे म्हणून.
400 रुपये रोज आहे?
मग?
मग चाललो मी का?
चल, चल, चल.
थांब रे, थांब रे, थांब रे. नाही, नानभू. हा, काय? हा, समजी घे माले. हा. हा, काय म्हणते, कांदा लावणं होई.
कांदा लावणं नाही हो. कांदा बी नाही लावणं ना.
हा, रोप लावणं होई.
रोप बी नाही, काही नाही, डायरेक्ट सावलीमा बशी बशी काम आहे.
हा, हा, समजी गे माले, हरभरा कापणं होई, हरभरा.
हरभरा बी नाही ना. सोपं काम आहे. सावलीमा बशी बशी काम आहे, ऊनमा जावानी गरज नाही. हा.
सावलीमा बशी बशी.
मग?
देखो माय, सावलीमा बशी बशी काय आहे? ऊनमा जावाले बी गरज नाही. चला मग.
चला, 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 थांब रे, थांब रे, थांब रे.
येऊ द्या ना, मी 50 वाढायचे जातो. 50 वाढायचे.
माय, माय, देखो माय. त्या भाऊजी तेच ना आपण 50 वाढे दिल्या. जाऊ दे,
चला, चला, थांब रे, थांब रे, थांब रे.
भलता पापी धोतराय, भलता पापी धोतराय.
तू भलती गुलाब मोगरान पोटणी इथं दिवाय. नानबू? हा? हा, समजी गे मला, समजी गे, समजी गे, समजी गे. हा, ते हरभरा जमा करणं होई.
हरभरा नाही ना हो. सावलीमा बशी बशी कामे सांगा नाही का तुमले?
मग नेमकं, हा?
का?
येऊ द्या ना, आगो 50 वाढायचे.
अहो, काय 50-50 वाढाय राहणार हो? अरे तू शांत बटणार आहे.
आगो 50 वाढायचे, 550 होई जात ना.
मग सवशे कर दे. तू बी त्याच टायमात दिशी राय ना माले. टेन्शन नको लिहू. तू रातभर विवट ना तरी भेटाव मी तुला, काय वांधा नाही. मी काय म्हणस?
हा?
मला काम सांगितलं मग बरं होतं बस.
हा, मग काम नाही सांगते बाबा, बायले येऊ द्या आणि मग तू.
अरे बाईले लगेच धाडसू मी.
हा?
अंधारा माका वय ना लगेच धाडसू मी. मला काम तर सांग पहिले.
काम का?
हा.
काम?
हा.
शिकाय नव्हतं. ज्यांनी ज्यांनी टाळ्या वाजवल्या असतील त्यांनी मला 2-2 रुपये द्या.
अब तुम मायना नवरा आहेत का त्या? 2-2 रुपये द्या.
ओ पाय मी पाय अटक गया.
हा? पाय हात नाही? पाहू.
काय बोलणार तू?
चिक काढ नव्हतं, चिक.
कसा ना?
पपई ना. बरं जर होता तो. पुढे जाय राहता.
बारा बापा. चिक काढ नाही.
हा.
पपई ना?
हा.
एक काम कर.
हा.
जास का?
हा.
जाय ना भाऊ ना चिक काढ देईन जरा. तुला बोलती काय होती ना, जाऊ द्या ना माय, जाऊ द्या ना माय. नानबू.
हा.
मन बाईना काही काम पण नाही. चोखाई घे आमना वालं. देख.
पण चोखाना बी काम करतोस की रे? होय, कधीच बी सवय पण तुमले चोखाडपासून. होय.
चुकाय घ्या.
हा, सांगा ना. तुम्ही म्हणे चोकाय ये.
हा. तू एक काम कर.
हा.
तुला चिक काढणे का?
मग?
हा, तू ये ना दुपारना बरे वावर मा निंग जाय 12-1 ना वाजता, 12-1 ना टाइम.
हा.
हो.
हा.
गुडगी पपई लायले का?
गुडगी पपई लायले ना.
दोन्ही गुडघा टिकी बटीले.
हा.
आणि तुन चिक काढणं लाव बरं.
येऊ दे ना बुवा, आखो 50 वाला का? एक 100 वाला.
आता हे वर ये जरा तू. तुला 100 वाढाय देस मी. बायको.
हा.
बायको.
हो.
माले गावमा राहणं नाही.
मग?
आटून हिंगणे.
हा?
आटून हिंगणे.
निंगणे.
हा, तेच. आटून हिंगणे.
निंगणे.
अजून हिंगणे पुढे वावडा येऊन मग जाऊ गेला. हिंगणे.
हा, तेच. गावमा, ए, मधमा तोंड नको घालू.
काय खावाला तोंड मधमा घाला नाही.
मधमा बोलांनी. बायको.
हो.
आपण आटून डायरेक्ट मुंबई किंवा पुणे जाऊ.
चालेल.
हो. आणि काहीतरी कामधंदा करू.
हा.
आणि पोटना उदरनिर्वाह करू.
चालेल.
गावमा काही कामधंदा लागत नाही. चल, लवकरात लवकर पहिले चहा बनव.
चहा.
मग जाऊ.
मी लेस नाही ते.
तुमले लागत नाही?
नाही, मना कसे? मना कसे ना? मला नाही लागत ते.
वहिनी, त्यातले माहिती आहे, आपले कवय बी लागत ते ना मुडे ना.
पहिलेच लई ठेवले.
ऑलरेडी ली ठेवले.
हा.
एक दोन शिल्लक रास वहिनी.
एकच रास, दुसरा नाही, एकच रास. देस कमी, तुमले लागावे का? अरे सांगा ना, मग मी किती जायले ना देस ना मागे जायचं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. नादान बच्चा आहेत त्या. डाकाला पोरं आहेत, खीर आहे ना, खीर दे. हा? ए! बायको.
हो.
चाल लवकरात लवकर.
हा,
यासना नांदी लागू नको. या तुले बी येडा करतील ना मला बी येडा करतील. फटका माटून डायरेक्ट मुंबई किंवा पुणे निघू.
हा.
चालस ना?
हा.
Ready, one, start.